आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या राष्ट्रीय नेते आदरणीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जी समता परिषद महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे, त्या समता परिषदेच्या वतीने आज शेगाव येथील तहसीलदार साहेब यांना आम्ही जो दोन सप्टेंबरचा मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करावा, हैदराबाद गॅझेटियर लागू करावं याबद्दलचा जो जी आर काढलेला आहे, तर हा जी आर म्हणजे तमाम ओबीसीवर, मूळ ओबीसीवर अन्यायकारक आणि असंवैधानिक आहे असं या ठिकाणी मी सांगू शकतो. आणि हा जो अन्याय आहे तर हा एक प्रकारचा याला विरोध झाला पाहिजे म्हणून आम्ही संघटितपणानं प्रत्येक तहसीलवर महाराष्ट्रातील आणि जिल्हा कचेरीवर सुद्धा हे निवेदनं दे दिलेले आहेत. आज शेगावला बुलढाणा जिल्ह्यातील शेवटचा टप्पा म्हणून आज शेगाव तहसीलला या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. यामध्ये ओबीसी समाजातील सर्व तीनशे बहात्तर जाती उपजातीचे सर्व जे प्रतिनिधी आहेत ते या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात उपस्थित आहेत. आम्ही हा जी आर हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी मी आपल्याला आमची हमी देतो. तद्वतच हा जी आर जर जरांगेच्या या दडपशाहीला बळी पडून जर आमच्यावर लादत असाल तर आम्ही सुद्धा जरांगेसारखेच तोडीस तोड असं आंदोलन आम्ही आमचा तमाम ओबीसी बांधव हा मुंबईला त्या ठिकाणी आंदोलनाच्या स्वरूपातून त्या ठिकाणी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. ही तर रस्त्यावरची लढाई आहे, परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि उच्च न्यायालयामध्ये सुद्धा या संदर्भात त्या विरोधात पिटिशन दाखल करण्याचा आमचा ओबीसी संघटनेचा त्या ठिकाणी इरादा आहे. आम्हाला एक गॅरंटी आहे की लोकशाहीच्या मार्गाने निवडून गेलेलं सरकार हे दडपशाहीला बळी पडणार नाही, अन्यथा भविष्यात दडपशाहीचंच राज्य त्या ठिकाणी येईल याची आम्हाला ओबीसी बांधवांना आम्हाला खात्री आहे.
ओबीसी की बात करेगा.